मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, रोजगार हमी योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते? A Madhya Pradesh, B Maharashtra, C Rajasthan, D Uttar Pradesh. उत्तर आहे बी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता? पर्याय पाहूयात. A Wardha, B Nagpur, C Sindhudurg, D Pune. उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती आहे? पर्याय पाहूयात. A Pune, B Kalyan, C Nashik, D Nagpur. उत्तर आहे डी नागपूर. पुढचा प्रश्न, तेल शुद्धीकरण प्रकल्प आणि तेलाच्या साठ्यांकरिता प्रसिद्ध असलेल्या शहरांचे नाव सांगा. A Dibrugarh Assam, B Digboi Assam, C Guwahati Assam, D Guwahati Uttarakhand. उत्तर आहे बी दिग्बोई आसाम. पुढचा प्रश्न, भारताची UPI payment प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारली आहे? ए 10 देशांनी, बी 12 देशांनी, सी 20 देशांनी आणि डी 18 देशांनी. उत्तर आहे बी 12 देशांनी ती स्वीकारली आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न, कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा तयारी, शालेय स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा.